Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. मित्रांनो, सध्या साधन व्यक्ती संदर्भामध्ये <clears throat> आपण जो लढा त्या ठिकाणी दिलेला होता, आंदोलनं केली, उपोषणं केली आणि 28 तारखेला शिक्षण आयुक्त कार्यालयातून एक पत्र त्या ठिकाणी आलेलं आहे. हे पत्र मला वाटतं सर्वांनी वाचलेलं असेल आणि काही चॅनलवर व्हिडिओही पाहिले असतील, परंतु काही गोष्टी या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित करत आहे आणि त्या आपल्यासुद्धा लक्षात येतील आणि प्रशासनाच्यासुद्धा त्या ठिकाणी संघटनेची काय भूमिका आहे आणि जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या नेमक्या भावना काय आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, याचंही उत्तर त्या ठिकाणी प्रशासनानं द्यावं. मित्रांनो, 28 तारखेचं पत्र आहे शिक्षण आयुक्तालयाचं, ज्यामध्ये आयुक्त साहेबांचं हे पत्र आहे. त्या पत्रामध्ये विषय त्यांनी दिलेला आहे की पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरती संदर्भातलं हे पत्र आहे. आता पहिला विषय बघा, मी तुम्हाला एक एक विषय सांगतो आणि त्या विषयानंतर आपण काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करू किंवा जे मुलांना वाटतं, जे मुलांचे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी काही उपस्थित होत आहेत तर ते पाहूया कुठले. आता त्यांनी काय दिले की राज्यामध्ये शिक्षक पदभरतीची त्या ठिकाणी पदभरती सुरू आहे. त्यामध्ये 19/6/2013चं जे तरतूद दिली होती ती तरतूद काय होती त्या GRमध्ये की सेमी इंग्रजीच्या शाळेवरती एक शिक्षक त्या ठिकाणी देण्यात यावा ही तरतूद होती. त्यानुसार CEOने, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने जे पोर्टलला शिक्षकांचे जे मागणी नोंदवलेली आहे त्याला अनुसरून बघा, आता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यामधून शिफारस करण्यात येणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती जे आपल्याला म्हणत होते नेहमी की आम्ही गुणवत्तेनुसार शिक्षक पदभरती करू, गुणवत्तेनुसार शिक्षक पदभरती करू. तर आज यांच्या ह्या म्हणजे पत्रामुळं एक गोष्ट त्या ठिकाणी क्लिअर झाली आहे. ती क्लिअर अशी झाली आहे की पवित्र पोर्टलमार्फत सेमी इंग्रजी शाळा करता गुणानुसार इंग्रजी माध्यमातून, म्हणजे कुठल्या गुणानुसार तर इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यामधून शिफारस करण्यात येणार आहे. काही लोक टेलिग्रामला वगैरे बऱ्याच ठिकाणी माहिती टाकत होते की पदभरती गुणवत्तेनुसारच होणार आहे, गुणवत्तेनुसारच होणार आहे. तर या पत्रामधून सगळ्यात पहिलं उत्तर हे सर्व अभियोग्यताधारकांना मिळालेले आहे की पदभरती ही कशा पद्धतीने होणार आहे. म्हणजे माध्यमाला त्यांनी वेगळा क्रायटेरिया या ठिकाणी लावलेला आहे. हे आपल्याला या पहिल्या ओळीमधून जे त्यांनी दिलं आहे की व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यामधून शिफारस करण्यात येणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन SCERT म्हणजे आपण त्याला परीक्षा SCERT Pune यांच्या अंडरमध्ये जे अधीनस्थ एक संस्था आहे ती प्रादेशिक विद्या प्राधिकरण जी छत्रपती संभाजीनगरला आहे, इंग्रजी भाषेच्या संदर्भामध्ये, तर या संस्थेकडून एक परीक्षा सदर कौशल्यावर चाचणीतील म्हणजे आधारित होणार आहे आणि चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकांचे कौशल्य ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळले असल्याची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करावी. बघा आता किती किती हास्यास्पद या ठिकाणी ही गोष्ट त्या ठिकाणी नमूद केलेली आहे. म्हणजे सरळ सरळ इंग्रजी माध्यमांच्या मुलांना वाचवण्यासाठी म्हणजे कशा पद्धतीनं प्रशासनाकडनं असे पत्र काढल्या जात आहे. त्याच्यात त्यांनी काय दिले की यांची परीक्षा होणार आणि याच्यामध्ये जर अपात्र ठरले तर यांच्या सेवा समाप्त होणार. मला एक गोष्ट सांगा, मला एक प्रश्न या ठिकाणी पडला आहे, कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही सांगा की मित्रांनो, एकदा जॉईनिंग झाल्यानंतर कुठलं गव्हर्नमेंट असेल तो त्याची नियुक्ती रद्द करू शकतो का किंवा त्याला पदावरून काढू शकतो का? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. याचे काही उदाहरणं जर तुम्ही बघितले तर 2018मध्ये माझी एक पिटिशन होती, TET अपात्र असणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या सेवा समाप्त करण्यासंदर्भातली पिटिशन होती. आम्ही जे संघटनेकडून मत मांडलं होतं ते हेच होतं की केंद्रामध्ये जशी CTET परीक्षा होती ती 2010मध्ये जो RTI act लागू झाला 9मध्ये, त्यानंतर 10मध्ये तो पूर्ण देशामध्ये कायदा लागू झाला आणि राज्यामध्ये 13मध्ये लागू झाला. तर त्यावेळेस TET ही लागू होती पूर्ण ह्या पदासाठी 1 ते 5 आणि 6 ते 8चा जी TET आहे ती TET लागू केली होती आणि 13मध्ये पहिली TET परीक्षा घेण्यात आलेली होती. म्हणजे मला सांगा, TET परीक्षा त्यावेळेस घेण्यात आली, त्यानंतर CTET, TET अशा अनेक परीक्षा झाल्या, परंतु कोर्टामध्ये ज्यावेळेस पिटिशन आम्ही दाखल केली होती की यांच्या सेवा समाप्त करण्यात याव्यात, त्यावेळेस 31 मार्च 2019 पर्यंत त्यांना त्यांच्या सेवा म्हणजे तोपर्यंत जर ते पात्र असतील तर ते ग्राह्य धरण्यात आलेलं होतं. म्हणजे त्यांना काढलं का? नाही काढलं. हा कायदा आहे, हे पत्रक नाही आहे, हे तर नुसतं साधं पत्र आहे. हे कुठलं धोरणही नाही आहे, कुठले धोरणात्मक बाबसुद्धा नाही आहे, हे फक्त आयुक्तांचं साधं पत्र आहे. आणि या पत्रामध्ये ते नमूद करतात की असं तुम्ही आदेशामध्ये नमूद करा की जर तुम्ही ही परीक्षा पास झाला नाही तर तुमच्या सेवा समाप्त करण्यात येतील. मग मला सांगा की जसे तुम्ही एक्झाम त्यांच्यासाठी लावताय, जसं तुम्ही त्यांना ट्रेनिंग देताय, तसं मराठी माध्यमाच्या मुलांनाही ट्रेनिंग द्या ना, तेही त्या ठिकाणी पात्र होतील, तेही परीक्षा देतील. आणि जर त्यांनी ते ट्रेनिंग आणि त्यांनी जी परीक्षा उत्तीर्ण केली नाही, त्यांनी गुणवत्ता जर सिद्ध केली नाही तर ते त्या ठिकाणी अपात्र होतील, त्यांच्याही सेवा समाप्त करा, आम्हाला काही अडचण नाही. तुम्हाला जर असं पत्र काढायचं असेल तर त्यामधून इंग्रजी माध्यमाचे शिक्षक तुम्हाला का हवेत?
मग मी अजून सांगतो, याच्यामध्ये 2 लाख D.Ed झालेले मुलं आहेत ज्यांचं प्राथमिक शिक्षण जरी मराठीमधून झालेलं, पूर्ण शिक्षण मराठीतून झालेलं असलं तरी ते 1 ते 5साठी एलिजिबल आहेत शिकवण्यासाठी इंग्रजी, ते शिकू शकतात ना. 2 लाखामध्ये 1,90,000 विद्यार्थी पात्र असते, पण 10,000 लोक तर इंग्रजीमध्ये शिकू शकतात. मग त्या लोकांवरती अन्याय काय करताय? त्यांनाही तो चान्स मिळाला पाहिजे ना. तुम्ही जर एखादी अजून चाळणी लावताय, तुम्ही अजून बॅरियर लावताय, तर ते क्रॉस करण्याची संधी आम्हालाही द्या ना. आम्ही करू शकतो का नाही करू शकत ह्या ट्रेनिंगमध्ये समजेल. मग तुम्ही एकासाठीच का असं हे करताय? एकाच माध्यमासाठी तुम्ही ते बॅरियर का लावताय? तुम्ही जो अडथळा आता शिक्षक तो लागल्यानंतर तो काढून तुम्ही टाकू शकणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे. मग तुम्ही काढू शकणार नाही तर अशी अट टाकण्याचा उद्देश काय? म्हणजे त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना पत्र हे जे निर्गमित केले त्यानुसार कोर्टामध्ये तुम्हाला असं सांगायचं असेल किंवा आम्ही अशा हे लावले यांच्या सेवा समाप्त करू, मग ती संधी आम्हालाही द्या. आम्ही NCT नियमानुसार तुमच्या शासनाच्या GRनुसार 1 ते 5ला पात्र आहेत ना, त्याच्या मराठी माध्यमवाईज असं काही क्वालिफिकेशन तुम्हीच नमूद केलेलं नाही आहे. मग तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की आम्ही त्याला पात्र नाही आहेत? सर्वात मोठा प्रश्न हा उपस्थित होतो. या प्रश्नावरती प्रशासनानं विचार करावा आणि कमेंटमध्ये जे मुलं आपले असतील त्यांनीही सांगावं की मी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो रास्ता आहे का नाही आहे. अजूनही काही मुद्दे आहेत, बरेचसे मुद्दे आहेत, पण ते मुद्दे मी इथे उपस्थित करणार नाही, कारण ते मुद्दे न्यायालयीन किंवा न्यायिक बाजून आम्हाला मांडायचे असल्याकारणाने ते मी इथे उपस्थित करणार नाही. पण हा मुद्दा सर्वांना उपस्थित होऊ शकतो म्हणून मी तो त्या ठिकाणी उपस्थित केला. आता दुसरा प्रश्न त्याने दुसरा काय दिलेला आहे विषय की स्थानिक स्वराज्य संस्थातील इंग्रजी माध्यमाचे प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 पत्र क्रमांक 509/TNT 1 दिनांक 13/10/2023चा जे म्हणजे निर्णय होता मधील निदर्शनास अनुसरून प्रत्यक्ष कारवाई करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्यात येत आहे. समितीकडून शिफारस प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यक कारवाई करण्यात येईल. मग तुमचा जर याच्यामध्ये अभ्यास नव्हताच किंवा तुम्हाला या संदर्भामध्ये कुठलीच माहिती पहिली नव्हती तर मग कुठल्या आधारावरती तुम्ही हे पत्र काढले? तुमच्याकडे जर या संदर्भ पत्राचा तुमच्याकडे जर काहीच बॅकग्राऊंड नव्हतं, तुम्हाला जर याचा अभ्यास नव्हता, तर तुम्ही पत्र काढायचं आणि परत त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी समिती गठीत करायची आणि त्यांच्या समितीकडून जी शिफारस येईल त्यानुसार तुम्ही मान्य करायची. म्हणजे हा वेळ काढूपणा कशासाठी, कोणासाठी, हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे GR तुम्हीच काढायचा, समिती पुन्हा तुम्हीच त्याचा अभ्यास करण्यासाठी लावायची, किती अवघड आहे ना.
हा प्रश्न कॉमन प्रश्न आहे. आम्ही जास्त हुशार नाही आहे साहेब. म्हणजे जसं त्यांना असं वाटतं आहे की प्रशासनाला आम्ही मराठी माध्यमाची मुलं येडे आहेत, 1 ते 5ला आम्ही शिकू शकत नाही किंवा आम्ही अपात्र आहेत, येडे म्हणण्यापेक्षा आम्ही अपात्र आहेत की आम्ही ते एलिजिबल नाही आहेत म्हणायचा अर्थ. तो येडे शब्द मागे घेतो, एलिजिबल नाही आहेत. तर एलिजिबल आम्ही नाही आहेत तर मग आम्हाला हा तुम्ही जर हा मुद्दा उपस्थित केलेला आहे, आम्हाला प्रश्न पडतो की तुम्ही GR काढल्यानंतर परत समिती गठीत करण्याची काय आवश्यकता आहे? कारण या संदर्भामध्ये आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला होता आणि आम्ही अनेक वेळास त्यावेळेस शिफारससुद्धा ही केली होती. तुम्ही जे पहिल्या याच्यामध्ये साहेबांनी जी शिफारस केली आहे की यांची परत आम्ही त्यांना एक्झाम घेणार, ती शिफारस आम्ही सुद्धा ते पत्रामध्ये दिली होती. आम्ही सुद्धा मंत्री महोदयाकडे ते गोष्टी त्या ठिकाणी मांडलेल्या होत्या की तुम्ही यांची अजून एक्झाम घ्या आणि त्याच्यामध्ये आम्हालाही समाविष्ट करा, हे आम्ही बोललो होतो. मग त्या गोष्टी आम्ही तिथे बोललो होतो त्या गोष्टी याच्यामध्ये येत आहे, परंतु त्या गोष्टी येत असतानासुद्धा त्याच्यामध्ये फक्त इंग्रजी माध्यमाचंच काय येतं आहे, मराठी माध्यमाचं काय येत नाही, हा आम्हाला प्रश्न आहे. हा दुसरा मुद्दा जो उपस्थित केला तो. आता तिसरा मुद्दा आहे, यास्तव सध्या प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये शासन निर्णय दिनांक 19/7/13 नुसार सेमी इंग्रजीसाठी व शासन निर्णय 13/10/23 मधील तरतुदीनुसार साधन व्यक्तीसाठी अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकांची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेली मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदाची मागणी नोंद करावी. सध्या केंद्र शाळासाठी मागणी केलेल्या साधन व्यक्तीच्या जागा तूर्त राखून ठेवण्यात याव्यात. ठीक आहे, म्हणजे हा तिसरा मुद्दा आता त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. यांनी काय म्हटलंय की सध्या बघा, त्यांनी दोन पदं मागितले होते आपले. सेमी इंग्रजीसाठी वेगळं त्या ठिकाणी पदं मागितलेले आहेत, त्यानंतर साधन व्यक्तीसाठी वेगळे पदं मागितलेले आहेत. मला एक प्रश्न पडतोय, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल की पदभरती ही साधन व्यक्तीसाठी घेण्यात आलेली टेट आहे की शिक्षकांच्या सेवक पदासाठी घेण्यात आलेली टेट परीक्षा आहे? हा प्रश्न आम्हालाही पडतो आणि या प्रश्नाचे उत्तर आम्हाला प्रशासनाकडनं पण हवे आहेत की ही परीक्षा केंद्र साधन व्यक्तीसाठी होती का शिक्षण सेवक पदासाठी होती का दोन्ही पदासाठी होती, हे सर्वात पहिले तुम्ही नमूद करावं. बरं, शिक्षण तुम्ही जे साधन व्यक्तीचं पद त्या ठिकाणी नमूद करायला सांगितलेलं होतं की यामध्ये दुसरा प्रश्न आम्हाला पडला आहे की याचे बिंदू जे तुम्ही देणार होतात ते कुठल्या माध्यमाचे, म्हणजे मराठी माध्यमातून देताय, उर्दू माध्यमातून देताय, कन्नड माध्यमातून देताय, बंगाली माध्यमातून देताय, म्हणजे हे पद तुम्ही कशामधून देताय नेमके?
आता असं कुठलं पदच अस्तित्वात नाही आहे संच मान्यतेमध्ये साधन व्यक्तीचं. मग साधन व्यक्तीचं पद जर अवेलेबल नसेल तर मग तुम्ही ह्या जागा रिक्त का ठेवताय, हा मला पडलेला प्रश्न आहे. तिसरा जो मुद्दा मी उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये हा जो प्रश्न मला पडला आहे की साधन व्यक्तीचं जर पद नसेल तर तुम्ही ते पद नोंदवण्यासाठी का सांगितलं आहे, कुठल्या आधारावरती आणि कुठल्या शासन निर्णयानुसार सांगितलं आहे? मला हा प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी प्रशासनानं द्यावं. आम्ही हे सर्व गोष्टी मांडणारच आहेत, काळजी करू नका. दुसरी गोष्ट अशी पडते, बरं साधन व्यक्ती पद नसताना त्यांनी ते सांगितले की ते पद त्या ठिकाणी राखीव ठेवावेत. मला एक आता तिसरा प्रश्न या ठिकाणी ह्या तिसऱ्या मुद्द्यावरती पडतोय, राखीव का ठेवावेत? पदभरती कशाची आहे? शिक्षण सेवकाची आहे का साधन व्यक्तीची आहे? मग साधन व्यक्तीची पदभरती असेल तर तुम्ही शिक्षण सेवकाची जे पद आहेत ते पद राखू कसं काय ठेवू शकता? ऑलरेडी 70 त्या ठिकाणी कपात केली, 70% पदभरती करताय, त्याच्यामध्ये अजून तुम्ही पदामध्ये कपात करताय, म्हणजे तुम्हाला नेमकं करायचं आहे काय? शिक्षक भरती करायची का नाही करायची हा प्रश्न त्या ठिकाणी आता प्रशासनाला विचारायची गरज पडलेली आहे. याआधीसुद्धा मी हे प्रश्न उपस्थित केले होते, माझ्या नावानं त्या ठिकाणी पत्र दिलं आणि प्रशासनाच्या विरोधात असंतोष निर्माण करतोय, सरकारच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण करतोय. साहेब, ह्या प्रश्नाचे उत्तर जर आम्हाला मिळत नसतील तर मग आम्ही हे प्रश्न उपस्थित करायचे का नाही करायचे? हे प्रश्न सर्वसामान्य अभियोग्यताधारकांना पडलेले प्रश्न आहेत. या प्रश्नाचे उत्तर आम्हाला हवेत. तुम्ही कुठल्या आधारावरती हे पदं मागं ठेवलेत याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल आणि ते उत्तर आम्ही त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करणार आहोत आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ही पदभरती टेटसाठी आहे. त्यानंतर जे सुमोटो याचिका त्या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठाने स्वतःवरून दाखल केलेली आहे, निश्चितपणे ती शिक्षण सेवकाच्या आणि जे शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिक्षक मिळत नाही आहे, त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे यासाठीचे आहे. त्या बालकांचा विचार करा, त्या विद्यार्थ्यांचा विचार करा. साधन व्यक्ती हा शिक्षकांना शिकवणारा आहे, तो त्या बालकांना शिकवणारा नाही आहे. तुम्हाला साधन व्यक्ती निवडायचा असेल तर त्याचा क्रायटेरिया वेगळा करा. तुम्हाला हा क्रायटेरिया कोणी दिला आहे आणि हा क्रायटेरिया त्या ठिकाणी निर्गमित करण्याचा किंवा तो ठरवण्याचा अधिकार शिक्षण आयुक्त कार्यालयाला आहे का? SCERT आणि NCT कशासाठी दिलेले आहेत? तुमच्याकडे साधन व्यक्तीचं पद आहे का? मग तुम्ही ह्या जागा कसं काय रिक्त ठेवू शकता? अजिबात नाही. ह्या ठिकाणी या सगळ्या प्रश्नाला त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही कितीही पत्रक काढा, एक पत्रकाचं क्लॅरिफिकेशन देण्यासाठी दुसरं चुकीचं पत्र काढा, त्याचं क्लॅरिफिकेशन, तिसरं चुकीचं पत्र काढा, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला आमच्याकडे उत्तर आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हालाही त्या ठिकाणी उत्तरं त्या ठिकाणी द्यावाच लागणार आहे. त्यामुळं शालेय शिक्षण विभागाने आणि मंत्री महोदयाला मी विनंती करतो, पदभरती लोकसभेच्या आधी झाली पाहिजे. त्यासाठी अनावश्यक असणारे पदं, अनावश्यक असणारे पत्रक तुम्ही जे काढताय आणि पदभरती पदं ते जे मला सांगितलेले होतं की तुम्ही पदं शिक्षक भरती लांबवण्याचा प्रयत्न करतात, खरी शिक्षक भरती कोणाला लांबवायची या सर्व गोष्टीवरून लक्षात मुलांच्याही येते, आमच्याही येते आणि तेही आम्ही प्रश्न उपस्थित करू की जर पदभरती लांबली तर याला सर्वस्वी जबाबदार त्या ठिकाणी प्रशासन असेल आणि त्याला शिक्षण मंत्री आणि शालेय शिक्षण विभाग त्या ठिकाणी जबाबदार असेल. कारण असे चुकीचे पत्र काढायचे आणि त्यानंतर ढकलून दुसऱ्यावर द्यायचं हे अजिबात चालणार नाही. हे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. हे तरी मी नॉर्मल प्रश्न उपस्थित केले, याहीपेक्षा माझ्याकडे आणखीन प्रश्न येतं ते जर उपस्थित केले असते ते उपस्थित मी इथं करणार नाही, जिथं मला उपस्थित करायचे त्या ठिकाणी मी योग्य ठिकाणी उपस्थित करणार आहे. त्यामुळं मी फक्त नॉमिनल जे सर्वसाधारण उमेदवाराला पडणारे प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित केलेले, या प्रश्नाचे उत्तरं त्या ठिकाणी आम्हाला मिळायला पाहिजेत, अन्यथा त्या ठिकाणी हा जो लढा आहे तो लढा या ठिकाणी पुन्हा चालू केला जाईल. अजिबात नाही म्हणजे जसं तुम्हाला असं वाटतंय की आम्ही माघार घेतलेली आहे, माघार आम्ही तुम्ही जे पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये तुम्ही जे मागणी केली होती त्यानुसार आम्ही ते केलं, परंतु जर अशा पद्धतीने अजून आमच्यावर अन्यायकारक निर्णय होत असतील तर आम्ही स्वतः मानसिकता आमची खराब झालेली आहे, आम्ही मानसिक संतुलन आमचं बिघडलेलं आहे. मी आत्ता सांगतो, आम्ही डिप्रेशनमध्ये जगत आहोत, अनेक मुलं डिप्रेशनमध्ये जगत आहेत, अनेक मुलांचं मानसिक स्थिती ढासळलेली आहे, आमचीही ढासळलेली, माझीही ढासळलेली आहे. मी हे जो व्हिडिओ केला आहे तर त्या व्हिडिओमध्ये मी ह्या गोष्टी नमूद यासाठी करतो आहे कारण मला अनेक लोकांचे फोन येत आहे, मेसेज येत आहे, अक्षरशः ते मुलं या पत्र आल्यानंतर सुद्धा रडत आहे. त्यांची मानसिकता काय आहे आणि ही मानसिकता खराब करण्याचं आणि ढासळण्याचं काम कोणाचं आहे तर याचं उत्तरही प्रशासनाने आणि आयुक्त कार्यालयाने त्यानंतर माननीय मंत्री महोदयांना द्यायला हवं. मी या ठिकाणी हे जे प्रश्न उपस्थित केलेले हे प्रश्नाचं उत्तरं त्या ठिकाणी आम्हाला ताबडतोब मिळावे एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जिथं प्रश्न उपस्थित करायचे हे प्रश्न उपस्थित केल्या जाईल आणि हा लढा पुन्हा एकदा त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून लढला जाईल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचवा एवढी विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.